शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पुढची वाटचाल रणनीती आखण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेतील सर्व आम्ही जे कोण आता मान्यवर उपस्थित आहे त्यांच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार आम्ही पुढची एक वाटचाल दिशा ठरवली आहे जेणेकरून ते आपल्यालाही आपल्यामार्फत सर्वांना समजावी हा आमचा प्रमुख उद्देश होता गेल्या लोकसभेमध्ये शिवसेनेला जे काय अपयश आलं याची प्रमुख कारणं जे आपल्या सर्वांनाच माहिती आहेत की महाविकास आघाडीतलं जे राजकारण झालं किंवा अपक्षाचं जे राजकारण झालं आपल्या सर्वांना माहिती आहे फक्त सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये महाविकास आघाडी असू द्या अगर अपक्ष असू द्या यांच्या मताची गोळाबेरी सोडून इथं भाजपची मतांची गोळीबारी जा झाली ही महाविकास आघाडीला विचार करण्याच्या दृष्टीने एक राजकारण होतं त्याचबरोबरीनं आजी माझ्या आमदारांनी पूर्ण ताकदपणाला लावून तिथल्या उमेदवारांचे सहकार्य केलं होतं हे देखील इथलं विधानसभेला गणित समजून येण्याची गरज आहे त्यामुळं जत तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट गड़। या गटाच्या वतीनं आम्ही जत तालुका शिवसेना हा विधानसभेला हक्क मत या मतदारसंघावर हक्क सांगून तो लढण्यास आम्ही इच्छुक आहे कारण जर तालुक्यातले आताचे समीकरण आपण जर बघायला गेला तर एकीकड महाविकास आघाडीतले आमचे मित्रपक्ष आहेत एकीकड मोठा जो काँग्रेस पक्ष असेल आज तर फुटीच्या मार्गावर आलाय का काय अशी तिथे भीती तयार झालेली आहे सोबत असणारा राष्ट्रवादी पक्ष असू द्या अगर असणारा आमचा शिवसेना पक्ष असू द्या सांगली जिल्ह्यामध्ये मतदारसंघ जे आमच्या शिवसेनेच्या वाटेला आले त्यातला प्रामुख्यानं जो मतदारसंघ होता तो कवटेमंकाळ असू द्या अगर इस्लामपूर असू द्या विधानसभेला हे मतदारसंघ कदाचित आमच्या मित्र पक्षावर जातील आणि ह्या जागेच्या अदलाबदल झाल्यानंतर प्रामुख्याने जत मतदारसंघ हा शिवसेनेचा आम्ही जो गट समजला जातो या दृष्टीनं या बांधण्याच्या दृष्टीनं मान्य प्रमुखांच्या गट येत्या काही दिवसामध्ये आम्ही जत तालुका विधानसभेसाठी शिवसेनेला सोडावा या आग्रहास्तव आम्ही सर्व तालुक्यातील पदाधिकारी मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या भेटीला जाणार आहे व त्याचबरोबरनं जर विधानसभा जत तालुका शिवसेना लढवायचं लागलं तर इथे असणारा स्थानिक पुत्र आणि इथून असणारा जनतेची जाण असणारा गेल्या दुष्काळाचे होरपळून ज्यांनी दुष्काळामध्ये आतोनात आंदोलन केली तालुक्यातला पाणी प्रश्न हो ज्यांनी उचलला ज्यांनी इथल्या सामाजिक याच्यावर काम केलं आहे बऱ्याचशा प्रत्येक गावासाठी त्याची ना जोडलेली आहे असा सर्व जाणकारा एखादा नेता असावा आणि असा, असा एखादा उमेदवार आमच्या शोधात होतो त्यासाठी आम्ही सर्वांच्या प्रयत्नां आम्ही उमेदवार पक्षाला देण्याच्या दृष्टीनं आम्ही ते जवळजवळ आमचं फायनल झालेचं आहे पक्षप्रमुखांचा आम्ही आशीर्वाद घेऊन येणाऱ्या कालावधीमध्ये शंभर टक्के त्याचं तालुक्याच्या भेटीला आम्ही निघणार आहे आणि यानंतर आमचे इथं उपचार असणारे उपजिल्हाप्रमुख सागर पाटील असतील उपजिल्हाधिकारी आमचे रमेश कदमसाहेब असतील तालुका संघटक आमचे अशोकदादा शिंदे असतील या सर्व आमच्या टीमनं येत्या पुढच्या काळामध्ये जी तालुक्यातली विधानसभेची जी निवडणूक होणार आहे त्याचा आराखडा त्याचा प्लॅन हा तयार केलेला आहे त्यामुळं या होणाऱ्या पुढच्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मित्र पक्षानं आम्हाला सहकार्य करावं एवढी अपेक्षा मी आपल्या मार्फत व्यक्त करतो व येणाऱ्या कालावधीमध्ये शिवसेना जत विधानसभा लढवण्यास तयार आहे अशी मी आपल्याला गव्हा देतो जय महाराष्ट्र आपल्या अर्ध्या देव छत्रपती शिवाजी महाराज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब तसेच आदित्य ठाकरे साहेब यांना मानाचं जय महाराष्ट्र आज अति तातडीचं तुम्हाला पत्रकार बंधूंना बोलण्याचं कारण म्हणजे काही कारणं आमची तालुका प्रमुख बंटित उद्याने सांगितलेच आहे की आपल्याला काय विषय तर लोकसभेमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक लोकसभेमध्ये शिवसेनेचे नेतृत्व ने साहेबांनी ने। शिवणूक आहे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जीव पण लावून काँग्रेसचे जिथे ते सगळ्या निवडून आणल्या राष्ट्रवादी निवडून आणल्या पण सांगलीमध्ये एक शेतकऱ्याचा मुलगा चंद्रा पाटील उभा असताना सुद्धा त्यांना ते बघावलं नाही म्हणजे सांगलीमध्ये अशी पद्धत आहे की शेतकऱ्याचे पोरगन उभं हो राहायचं नाही फक्त कारखानदारे कोण मोठी लोक असतील त्यांनीच राहायचे तर ते मोडीत काढण्यासाठी महाराष्ट्रात कितीही आघाडी धर्म असू दे पण सांगली गेल्या तो लोकसभेच्या वेळी मित्र पक्षांनी आघाडी धर्म मोडीत काढलेला आहे त्या अनुषंगानं प्रत्येक पक्षानं जाहीर केलं की के आमचा उमेदवार हा आमचा उमेदवार हा आम्ही चिंतन केलं आम्ही सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी एकत्र आलो चर्चा केली की आपल्याला काय करता येईल आपली जर सांगली संपर्क करून बाळून पाटील सर आणि जिल्हा प्रमुख संदीप बाब त्यांच्या यांच्या आदेशानं आम्ही निर्णय घेतला आणि आज आपल्यासमोर आम्ही शिवसेनेचे एक आमचं उद्दिष्ट आहे विधानसभेचं ते मांडण्यासाठी आपल्या सर्वांना बोलवतो तर ते काय आहे तर मुळात आम्हाला ही विधानसभा लढवायचीच आहे कारण आम्हाला आता आघाडी धरून पाळायचंच नाही की ते आहे कारण का लोकसभेला जो आम्हाला त्रास झाला तो आम्ही शब्दात सांगू शकणार नाही कारण तो आमच्या पाठीत उपस्थलेला आहे तर त्या अनुषंगाने आम्ही एक नवीन चेहरा जेणेकरून आध्यात्मिक चेहरा की आजपर्यंत कुठल्याही राजकीय बॅनच्या खाली कधीही न आलेला चेहरा आमची जी शिवसेनेचं जी ब्रिद वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्केच राजकारण असा चेहरा असणारा जेणेकरून कोरोना काळामध्ये अगदी लोकांना टनानं भाजीपाला वाटणारी व्यक्ती अगदी जिथं कुठं जळीन झालं कुठं लोकांना अडचण आली तर पहिली तिची मदत पोहोचवणारी व्यक्ती आध्यात्मिक व्यक्ती आणि हजारो त्यांची लोक भक्त असणारे असं निस कलंक शुभ्र आणि जतचा भूमिपुत्र असे म्हणजे आपले तुकारामबाबा महाराज यांना आम्ही हो, साखळं घालणार आहोत आणि आमची ही सगळी समिती शिवसेनेची उद्या आम्ही त्यांना भेटासाठी चाललो हो, आहोत आम्ही त्यांना विनंती करणार हो, आहोत आणि त्यांचा होकार घेऊन लवकरच आम्ही ह्या दोन दिवसामध्ये उद्धवसाहेबांच्याकडनं त्यांची जाऊन भेट घालून त्यांचा प्रवेश घेऊन आम्ही त्यांच्या परवानगीनं आम्ही त्यांची जत तालुक्याची विधानसभेची उमेदवारी जाहीर करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय राजकारणाची समीकरणं पलटतील त्या आपणास आम्ही पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये कळवू जय हिंद जय महाराष्ट्र बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद